Rajdhani न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सीना माढा कॅनॉलमध्ये कार पलटी झाली आहे. गाडी नंबर एम एच बेचाळीस बी एकोणनव्वद चोपन्न टाटा नेक्सॉन गाडी. कारमध्ये तिघेजण इंदापूर तालुक्यातील वडापुरीचे रहिवासी. कॅनॉलमध्ये पाणी असल्याने दोघेजण दरवाजा न उघडल्याने अडकून बसले. एक जण खिडकीतून बाहेर आला. दोघांची प्रकृती गंभीर. उपचारासाठी कुर्डवाडीला हलवण्यात आले आहे. नावे पुढीलप्रमाणे आहेत: सुरेश राजाराम जाधव, अनिल हनुमंत ठोंबरे, शंकर उत्तम बंडगर. स्थानिक युवकांनी मोठे सहकार्य करून ट्रॅक्टर व डी जे गाडीच्या मदतीने गाडी बाहेर काढली. कुर्डवाडी पोलीस घटनास्थळी तात्काळ हजर. श्री डोळे साहेब, ताकबाते साहेब, पोलीस पाटील व स्थानिक युवकांची मोठ्या प्रमाणात मदत. अशाच प्रकारच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.